बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात पोलिसांनी कोर्टात आरोपपत्र दाखल केलं. त्यामध्ये अनेक गोष्टींचा उलगडा करण्यात आलाय. यामध्ये देशमुख यांच्या हत्येमध्ये आरोपी walmik karad हाच मुख्य सूत्रधार असल्याचं उघड झालंय. त्यानंतर आता राज्यात अनेक राजकीय घडामोडी घडताना दिसत आहेत. या प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार हे मंत्री dhananjay munde यांचा राजीनामा घेणार असल्याचीही आता चर्चा होतीये. याबाबत करुणा मुंडे यांनी एक फेसबुक पोस्ट केली. या पोस्ट नंतर पुन्हा एकदा मुंडेंच्या राजीनाम्याचा मुद्दा चर्चेत आलाय. खरं तर मुंडेंच्या राजीनाम्याचं प्रकरण गेल्या 2 ते 2.5 महिन्यापासून सुरू आहे, पण आता अखेर त्यांना राजीनामा द्यावाच लागणार आहे अशी चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे. याचं कारण नेमकं काय, करुणा मुंडेंनी पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय, याच प्रश्नांचा आढावा घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Ajit Pawar हे dhananjay munde यांचा राजीनामा घेणार असल्याचा दावा करणारी पोस्ट करुणा मुंडे यांनी शेअर केली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ माजली आहे. walmik karad हा मंत्री dhananjay munde यांचा निकटवर्ती असल्याचं समोर आल्यानंतर विरोधक तसेच करुणा मुंडे यांच्याकडून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली. त्यानंतर आता करुणा मुंडे यांच्या या फेसबुक पोस्टमुळे चर्चांना चांगलं उधाण आलंय. 3 मार्च पासून विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होत आहे, त्यापूर्वीच dhananjay munde आपल्या पदाचा राजीनामा देणार असल्याचं करुणा मुंडे यांनी सांगितलंय. खरं तर जेव्हापासून संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव आलं तेव्हापासूनच मंत्री dhananjay munde यांच्यावर प्रचंड आरोप झालेत. कारण मंत्री dhananjay munde यांचा उजवा हात असलेला walmik karad हा या संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार असल्याचं आता समोर आलंय आणि त्याला अटक करून त्याच्यावर कारवाई करावी अशी मागणी सर्वात आधी आमदार सुरेश धस यांनी केली होती. वाल्मिक कराडला अटक करावी, यासोबतच dhananjay munde यांचा राजीनामा घेण्यात यावा ही मागणी देखील राज्यभरात वाढू लागली आणि या कारणामुळे गेल्या काही दिवसात बीड जिल्हा हा संपूर्ण राज्यभरात चर्चेचा विषय ठरला. सुरुवातीला या प्रकरणात पोलिसांवर देखील वेगवेगळे आरोप करण्यात आले की पोलीस या प्रकरणात व्यवस्थित तपास करत नाहीत, यावरूनच त्यांच्यावर टीका देखील करण्यात आली. पण आता मात्र या प्रकरणात पोलिसांनी पारदर्शकपणे तपास केला आहे असं बोललं जात आहे. अर्थात देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री, त्यांच्याकडे गृहमंत्री खातं असल्यानं त्यांनी अत्यंत कठोर भूमिका घेत पोलिसांना तसे आदेश देखील दिले होते. पोलिसांनी अतिशय प्रोफेशनल तपास केलाय. नवीन कायद्याचा अवलंब करून योग्य वेळेमध्ये आणि संपूर्ण पुराव्यांसह आरोपपत्र दाखल करण्यात आलंय. आता आम्ही कोर्टालाही विनंती करणार आहोत की त्यांनी ही केस फास्ट ट्रॅकवर चालवावी. उज्ज्वल निकम यांची आपण नियुक्ती केली आहे आणि मला विश्वास आहे की जे आरोपी आहेत त्यांना कठोरातली कठोर शिक्षा दिली जाईल असं देखील फडणवीस यांनी सध्याच्या या तपासावर बोललंय. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच मास्टरमाइंड आहे असं सीआयडीनं कोर्टात जारी केलेल्या आरोपपत्रात म्हटलंय. तसंच walmik karad आणि dhananjay munde हे एकमेकांचे निकटवर्ती असल्यानं dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरतीये. याआधीही अशी मागणी झाली होती, मात्र राजीनामा झाला नाही. यावरून देखील माध्यमांमध्ये बऱ्याच चर्चा झाल्या, पण आता अखेर dhananjay munde राजीनामा देणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. एवढंच नाही तर अजित पवारांनी dhananjay munde यांच्याकडून राजीनामा लिहून घेतलाय आणि ते 3 मार्चला 100% राजीनामा देतील असं देखील करुणा मुंडे यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय.
या सर्व गोष्टींनंतर आता धनंजय मुंडेंचं राजकारण संपण्याच्या मार्गावर आलंय अशा देखील चर्चा होत आहेत. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? मुंडे राजीनामा देतील का? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.